छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडवणाऱ्या अवैध गर्भलिंग निदान चाचणी प्रकरणातील आरोपी राजेंद्र कुमार उर्फ राज सावंत याला पुंडलिकनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. शहरातील गारखेडा भागातून सुरू असलेलं रॅकेट उघड झाल्यापासून तो फरार होता. आतापर्यंत या प्रकरणामध्ये पंधरा आरोपींची नावे निष्पन्न झाली असून अकरा जणांना अटक करण्यात आली आहे, तर तिघे जण फरार आहेत आणि एक संशयित अल्पवयीन आहे. पाहुयात. राजेंद्र कुमार उर्फ राज सावंत याने पॅथॉलॉजीचे शिक्षण घेतलेले असून तो डॉक्टर म्हणून परिचित देखील होता. शिवाय त्याने अनेक गर्भलिंग निदान केल्याचेही पोलीस निरीक्षक राजेश यादव यांनी स्पष्ट केलंय. आणि सावंतकडे आतापर्यंत किती आणि कोणत्या महिला गर्भलिंग निदानासाठी आल्या होत्या, तसेच त्यांना गर्भपात करण्यासाठी तो कुणाकडे पाठवत होता याचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान याच प्रकरणाचा मुख्य सूत्रधार डॉक्टर सतीश सोनवणे याच्या घराची झाडाझडती घेतल्यानंतर सापडलेल्या डायरीमधून अनेक मोठी नावे समोर आली आहे. यामध्ये आरोपी doctor Roshan Dakre, agent Satish Dehere, bogus doctor Balaji Talekar यासह राणा यांचे नाव नमूद आहे, तर काहींची फक्त आडनावे यामध्ये लिहिलेली आहे. सोनवणे केवळ एजंट असलेल्यांना महिन्याकाठी आठ लाख रुपये वाटत असल्याचाही हिशोब त्याच्या डायरीतून समोर आलाय. आतापर्यंत या प्रकरणामध्ये पंधरा आरोपींची नावे निष्पन्न झाली असून यातील अकरा जण अटकेत आहेत, तर तिघे जण फरार आहेत आणि एक संशयित अल्पवयीन आहे.
डायरी आपण डॉक्टर सोनवणे याच्या घरातून आपण ज्यावेळी घरातून घर घरझडती घेतली त्यावेळी घरझडती आपण डायरी मिळून आली. त्या डायरीत बऱ्याचशा पैशाची देवाणघेवाणच्या नोंदी आहेत. रकमा एक लाख सत्तर हजार अशा आहेत, पन्नास हजार अशा मोठ्या रकमा आहेत. त्यात जी पूर्ण नावं नाही आहेत पण शॉर्ट नाव आहेत, जसं मावशी, टेरे, रोशन, तर रोशन डाकरे रोशन ठाकरे आपला आरोपी आहे, सतीश टेहरे आपला आरोपी आहे, राणा म्हणून एक नाव त्यात येते, मावशी आहे, दरोडे आहे, घुले आहे, अशी पण बरीच नावं ते आहेत. त्या नावाची आपण पड पडताळणी करतोय, पैसे कशासाठी दिलेले आहेत, घेतलेले आहेत, याची चौकशी आपण करत आहोत. तो आपण नावाची पडताळणी करू, हे नक्की नावं कोण आहेत, कोणाची आहेत, त्यातून जी काय माहिती समोर त्याप्रमाणे कारवाई करत आहोत. राजेंद्र सावंत आणि सतीश सोनवणे यांना तीस तारखेपर्यंत पी सी आर मिळालेला आहे. त्याप्रमाणे आपण अजून चौकशी करून पी सी आर अजून वाढवून मागणी करणार आहोत.